रोलिंग.
आज सिडको भवन येथे माननीय नरेंद्र म्हस्के साहेब खासदार, त्याबरोबर विजय नाहटा साहेब, त्याचबरोबर विजय भोईर साहेब, द्वारकानाथ भोईर साहेब, तसेच पाटकर साहेब हे सर्व आज इथे उपस्थित होते आणि आपला सिडको विजेत्यांचा जो विषय आहे तो इथे घेण्यात आलेला आहे. याबरोबरच आपण मीडियाचे पण आभार व्यक्त करायला पाहिजे की मीडियाने पण हा प्रश्न विचारला की सिडको घरांचे दर ते कमी करण्यासंदर्भामध्ये त्यांनी विषय काढला, त्याबद्दल मीडियाचे पण आपण आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माननीय नरेंद्र म्हस्के साहेबांचे शतशः आभार करतो, कारण की त्यांनी हा विषय फक्त आपल्यापर्यंत न ठेवता तो विषय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांपर्यंत नेलेला आहे आणि लवकरच मुख्यमंत्र्यांबरोबर एक आठवड्यामध्ये एक मीटिंग होणार आहे. त्यामध्ये आपल्याला आपला विषय मांडण्यासाठी व दर कमी करण्यासाठी या संदर्भामध्ये आपल्याला मदत किंवा आपले विषय तिथे घेऊन जाणार आहेत. याचबरोबर आज जे जॉईंट MD आपल्या इथे उपस्थित होते देशमुख साहेब यांनीसुद्धा हा विषय सांगितलेला आहे की त्यामध्ये दर कमी करण्यासंदर्भामध्ये आमची चर्चा चालू आहे. त्याचबरोबर आपला एक दुसरा मुद्दा खूप महत्त्वाचा होता की कन्फर्मेशनची डेट आहे, ती डेट ती ताबडतोब बंद करण्यात यावी किंवा रद्द करण्यात यावी. आजची आपली मागणी होती कन्फर्मेशन अमाऊंट रद्द करण्यात यावं. तर या संदर्भामध्ये नरेंद्र म्हस्के साहेबांनी वैयक्तिक यावरती लक्ष दिलं व आपल्या ताईंनी जे आक्रोशपणे, आपल्या ज्या ताई आल्या त्यांनी आक्रोशपणे हां, त्यांनी जे आक्रोशपणे मांडली मुद्दा आणि त्यावरती यांनी साहेबांनी, नरेंद्र म्हस्के साहेबांनी सांगितलं की आपण ताबडतोब हा कन्फर्मेशन रद्द करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत. आणि याबद्दल सिडको जॉईंट MDंनी पण कल्पना दिली की याबद्दल आपण चर्चा ताबडतोब आता सिडको MDंशी चर्चा करून याबद्दल सुद्धा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला जाईल. साधारणपणे आजचा जो आता गेल्या आपल्या जो हा लढा आहे, हा लढा साधारण 15 दिवस महिनाभरापासून जो चालू आहे आणि याबद्दल 21,000 सिडको विजेत्यांचे दर कमी आणि इतर जे कन्फर्मेशन अमाऊंट किंवा या संदर्भ सर्व जे विषय, कार्पेट एरिया कमी जास्त, ह्या सगळ्या विषयाचा सांगोपांग आजपर्यंतच्या आंदोलनाचा आपला खूप चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या राजकारणाकडून पण भेटतोय. त्याबद्दल आम्ही सर्व सिडको विजेत्यांना सल्यूट करतो आणि आशा आहे आणि आपल्या प्रत्येक विजेत्याला एक घराचं स्वप्न साकार होईल आता अपेक्षा वाटते. धन्यवाद.